क्रीडा क्षेत्रातले आद्य ज्याला म्हणता येईल आपले सगळे प्रवर्तक खाशाबा जाधव यांना अभिवादन करतो आणि मेहकर तालुका क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाच्या अनुषंगानं आपण सगळेजण या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं जमलो आहोत. आज मला वाटतं उद्घाटन सोहळा आहे. आज या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आहे आणि या क्रीडा स्पर्धा या मुख्यत्वे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असलेले सगळे शिक्षक, या व्यतिरिक्त कर्मचारी, अधिकारी हे सगळे क्रीडा प्रकारात भाग घेणार आहेत. आश्चर्य वाटलं मला की आपल्यातले काही लोकांना यापूर्वी बक्षीस पण मिळालेले आहेत. काही तर राज्यस्पर्धेवर पण गेलात ना तुम्ही, राज्यस्तरावर पण गेलात. तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि यानंतरही हा जो ट्रेंड आहे तो तसाच ठेवावा. आणखी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आता क्रीडाचे तर अनेक प्रकार आहेत, पण क्रीडाबरोबरच तुम्ही आत्मचरित्र आणलं, पुस्तक परीक्षण आणलं, आणखी शब्दकोड आणलं, <laughs> हा? सुलेखन पण आहे. वेगळे वेगळे प्रकार आहेत. खूप खरंच चांगले, म्हणजे असं वाटतं की आपण शालेय जीवनामध्ये होतो ते सगळे प्रकार या ठिकाणी आहेत. म्हणजे तरुणांसाठी आवश्यक असलेले सगळ्या सगळ्या स्पर्धा या ठिकाणी आहेत. आणि खरं तर ही संख्या जास्त असायला पाहिजे. खरात साहेब, जाधव साहेब, खरात साहेब, आमचे सगळी मंडळी या ठिकाणी, वानखेडे साहेब, टांगळेजी, सगळे सन्मान्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. माझी विनंती, ते संख्या जर जास्त असती तर अधिक बरं झालं असतं, कारण सर्वाधिक जास्त गरज जर कोणाला असेल तर आपल्या विभागाला आहे, विशेषतः ग्राम विकास विभागाला आहे आणि तुमच्या अंतर्गत असलेल्या गट विकास अधिकाऱ्यांच्या अंतर्गत सगळ्या अधीनस्थ सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जास्त आहे. कारण लोक, मलाही ते कळत नव्हतं आतापर्यंत, पण आता जेव्हा मी गावगाड्यात जेव्हा जातो, फिरतो, तेव्हा मला असं वाटतं की सर्वाधिक लोड असलेला आणि सर्वाधिक कामं असलेला आणि सर्वाधिक परिवर्तनाच्या सगळ्याच त्याला अनुरूप असं जे काही काम आहे खऱ्या अर्थानं ते फक्त म्हणजे इतरांना आहेच, पण सर्वाधिक काम आणि सर्वाधिक लोड जर कोणत्या विभागावर असेल तर ते BDO साहेबांच्या अंतर्गत असलेल्या सगळ्या ग्रामविकास विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यावरच आहे. गावगाड्यातले प्रश्न तर इतके जटिल आहेत म्हणजे की त्याला काही अंतच नाही आहे. म्हणजे एका गावात आता मी जातो, त्या गावात मारुतीचं मंदिर, हनुमानाचं, मारुतीचं मंदिर, गजानन महाराजाचं मंदिर, त्याच्यानंतर आणखी महादेवाचं मंदिर असेल, विठ्ठलांचं मंदिर असतं, संत तुकाराम महाराजांचे मंदिर असतात, महापुरुष असतात, बरोबर. त्याच्यानंतर वेगवेगळ्या समाज घटकांचे प्रतिनिधी राहत असताना त्यांच्या अस्मिता असतात, त्यांच्या अभिलाषा असतात. मग त्यांचे अंतर्गत रस्ते, गावगाड्यातले रस्ते, दुरुस्त्या, महापुरुषांना ते सगळं कंपाऊंड, बाकीचे सगळ्या सोयीसुविधा आपल्याला देण्यासंदर्भातल्या मागण्या पाहिल्यावर मला असं वाटलं की मला तरी वाटतं की सगळ्यात मोठा विभाग हाच आहे आणि त्याच्यामुळं कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा खूप आहे. आता तुम्ही सांगितलं मला की 650 शिक्षक जिल्हा परिषदेअंतर्गत आपल्या तालुक्यात आहेत. 650 शिक्षक आहेत, जवळपास 51 शासनाचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत. परंतु ग्रामसेवकांची संख्या तुम्ही धरली नव्हती. ग्रामसेवक आहेत, ग्रामरोजगार सेवक आहेत, आरोग्य अधिकारी आहेत, कंत्राटी बेसवरती अनेक लोक आहेत. असं जर धरलं हे तर 2-2.5 हजाराचा हा जो गाडा आहे तो तुम्हाला पुढे न्यायचा असतो. आणि हे नेण्यासाठी वेगवेगळ्या प्रश्न जे आहेत आपले ते सोडवण्याची जबाबदारी पण आपल्यावरती आहे आणि त्या जबाबदारीतून आपल्याला कोणी मुक्त करू शकत नाही. आणि येणारा माणूस आहे त्याचे प्रश्न घेऊन येतो, तो चिडलेलाच असतो, असंतुष्ट असतो, बरोबर आहे. त्याचे सगळ्या निराशा, फ्रस्ट्रेशन जो आहे तो आपल्यावर काढतो इकडे येऊन. मग तो आरोप थोडंसं कधी कधी होत नसल्यामुळे जे त्रागा जो आहे तो आरोपाच्या स्वरूपातून पुढे येतो. आपल्याला वाटतं हा माणूस भांडखोर आहे, हा असा आहे तसा आहे, आणि आपण तरी काय करायचं, कारण आपणही माणूस आहे, काम करणारा अधिकारी कर्मचारी हा माणूस आहे. हा समोरचा व्यक्ती कधीच कोणाला समजून घेत नाही. तो त्याचा प्रश्न घेऊन येतो, त्या प्रश्नाला माझा प्रश्न न सोडवण्यासाठी हे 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 लोक जबाबदार आहे. प्रत्येक जण तसाच करतो, बरोबर आहे. आणि हे प्रश्न आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आपण मागं पडलो ही वस्तुस्थिती आहे, अनेक अडीअडचणीत ही वस्तुस्थिती आहे, ही गोष्ट खरीच आहे. सगळीकडे आपल्याला द्यायचं असतं, आपल्याला संसाधनं देण्यासाठीचा निधी नसतो, अडचणी असतात, प्रशासकीय मान्यता झालेल्या आहेत, रस्त्याच्या, शेतरस्त्याच्या, ग्रामपंचायतीच्या अंतर्गत रस्त्याच्या कामं झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत. लोक मंजुरीसाठी येतात, मंजूर झालेले पण असतात, कधी झालेले नसतात. झालेले निधीला, झालेले जे काही काम आहेत त्याला सुद्धा पैसे नसतात, शासनाकडे पैसे नसतात. आता माझा आमदार निधी आहे, बरोबर, 7-7.5 कोटीचा निधी मला दरवर्षी मिळाला पाहिजे, तर माझ्या निधीला तरी अडचण यायला पाहिजे का? नाही. निधी असतो, मंजूर होतो, प्रमा मंजूर होतात, लोक कामं करतात.
त्यांना तर पैसे द्या निदान. पैसेच नाही आहे शासनाकडं. आणि मी नेहमी म्हणतोय, कालच आपण बोललो त्या विषयावर, शासन हे एक सगळ्या विभागाचा बनलेला एक माणूस आहे शासन, बरोबर? आता फक्त तिथं माणूस बदलतो पक्षाचा, फक्त माणूस आहे. कोणता माणूस जरा खोटं बोलून किंवा गोड बोलून किंवा असं गावगाडा जसं म्हणजे आपण चालवतो, घर चालवतो, तसं त्याला राज्याचा गाडा चालवताना निधी नसतो, अडचणी येतात. मग प्रशासकीय मान्यता देऊन टाका, प्रमा दिल्या तर मग निधी मंजूर असतो, पण निधी दुसरीकडे वळवायचा असतो, मग त्यातला काढून काही तुम्हाला देतो. ह्या सगळ्या इथून तिथून ही जी सर्कस आहे, त्या सर्कशीतला शेवटचा घटक हा आपला विभाग आहे. हे सांगण्याचं कारण आहे की हे सगळे प्रश्न म्हणजे लोकांचे प्रश्न, लोकांच्या मागण्या, लोकांचा त्रागा, ज्यांच्याकडून करून घ्यायची ती यंत्रणा, त्यातल्या येणाऱ्या अडचणी आणि त्याच्यातला दुवा तुम्ही असता आणि त्याच्यात मार आपल्यालाच खावा लागतो, बरोबर आहे? जास्त विशेषतः तुम्हाला. आमच्याकडे कोणी आला माणूस, आम्ही पण म्हणतो काय गटविकास BDO साहेब हे काम झालं पाहिजे. आता त्याच्यातल्या खाच काळगात तुम्हाला माहीत राहतात. तिथला एखादा ग्रामसेवक काम करत नाही, आम्ही तुम्हाला ओरडतो, तुम्ही त्याला ओरडता. त्या ग्रामसेवकाला माहिती आहे गावातले काय प्रश्न असतात. म्हणून प्रत्येकजण ह्याशी झुंज करतोय. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, असा प्रसंग घेऊन तुम्हाला ना आम्हाला काम करावं लागतं, काम करावं लागणार, प्रश्न आहेत, कामही करावं लागणार, याच्याशी झुंज द्यावं लागणार. आणि ही झुंज देण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव पाहिजे आणि आपण सदैव तत्पर पाहिजे. अशा वेळी तुमची तब्येत बिघडली का, तुमच्या घरातले काही अडचणी आहेत का, तुमच्या मुलाच्या शिक्षणाचं काही झालं का, त्याचा नंबर लागला का नाही लागला का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यालाच पाहिजेत. आपण आपलं सगळं व्यवस्थित ठेवायचं आणि येणाऱ्या अभ्यागतांसाठी आपल्याला तयार राहायचे. येस बाबा ये, काय म्हणतो, हो बरोबर आहे, कोणी करतो करतो, काय अडचणी, अगदी ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी जसं योगासनं लागतात आतले अंतर्मनातली, तसंच फिजिकल फिटनेस सुद्धा पाहिजे. हा सगळा सांगण्याचा हेतूच, माझं इंट्रोडक्शनच एवढं मोठं होतं, याचं कारण परिस्थिती फार वाईट आहे, याला आपल्याला झुंजावं लागणार आहे आणि झुंज देण्यासाठी आपण शारीरिक आणि मानसिक सबळ असलं पाहिजे, सक्षम असलं पाहिजे, तयार असलं पाहिजे. आणि मला तरी वाटतं म्हणून क्रीडा स्पर्धा बाकीच्यांना किती महत्त्वाच्या आहेत त्यापेक्षा आपल्याला आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुम्ही सगळ्यांनी भाग घेतला त्याचं अभिनंदन करतो आणि ज्यांनी नसेल घेतला त्यांनी सुद्धा जास्तीत जास्त संख्येनं यात भाग घ्यावा. यावर्षी कमी असतील तर पुढच्या वेळेस आणखी मोठा हा उपक्रम करा. सगळ्या लोकांना या क्षेत्रामध्ये आला, पळाल्यामुळे जरा माणूस विसरतो, आहे की नाही? धावत पळत जर निघाला तर तो दुःख विसरतो. काही खेळामध्ये गेला की तो बाकीचे सगळे प्रश्न विसरतो, बरोबर आहे की नाही? काही लक्षात राहत नाही ते खेळेपर्यंत, आणि आनंद येतो त्याला, फिजिकल फिटनेस येतो. आपण सगळ्यांनी एका वयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. खरं म्हणजे ते शेवटपर्यंत करणं अपेक्षित आहे. व्यक्तिगत बाकी काही असो, आपल्या स्वतःच्यासाठी का होईना ह्या सगळ्या स्पर्धा आपण करा, कारण आपल्या स्वतःचं आरोग्य सांभाळा आणि त्याचबरोबर सामाजिक स्वास्थ्य जे आहे सगळ्या प्रकारचं आपल्याला सांभाळायचं आहे. तुम्ही हा जो उपक्रम आयोजित केला त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. सहभागी झालेल्या सगळ्या क्रीडा स्पर्धकांना सगळ्या क्षेत्रामध्ये आता जास्त जोरानं काम करावं आणि आपल्या मेहकर मतदारसंघाचं जे नाव आहे, बरोबर आहे, ते फक्त त्या झांजीमध्येच आणू नका, झाकीमध्येच आणू नका, तर बाकीच्या मध्ये पण सगळीकडे आणा, अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि खरात साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जो उपक्रम आहे यशस्वी व्हावा अशा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.